नमस्कार, मी Bhagyashree Phatak. Market aani Me हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक उपक्रम आहे. 27-28 तारखेला, 27-28 जानेवारी या तारखेला मी कोर्स ठेवला आहे. हा कोर्स ठाण्याला आहे, ऑफलाईन आहे. ज्याला कोणाला कोर्सची चौकशी करायची असेल त्यांनी मी नंबर देते, या नंबरवर कॉल करू शकता आणि चौकशी करू शकता. 9699615507, 9699615507 या नंबरवर चौकशी करा. मार्केटकडे वळूया. निफ्टी बघितला तर 2016पासून 2023पर्यंत कमी जास्त प्रमाणात का होईना पण वाढला आहे. करोनाच्या काळामध्ये तेवढा पडलाही होता, आता तेवढा वाढलाही आहे. 2023मध्ये निफ्टी 19.6% वाढला, पण 2016 ते 2023 कंटिन्युअस वार्षिक जर बघायचं झालं तर निफ्टी वाढतोय. जर आपण हिस्ट्री बघितली तर जानेवारीची सिरीज ही मंदीची असते असं एकंदरीत दिसलंय. निफ्टीचे रोल ओव्हर्स जे आहेत ते चांगले झाले आहेत, पण त्याचबरोबर फॉरेन इन्व्हेस्टर्सनी सुद्धा त्यांच्या बऱ्याच पोझिशन रोल ओव्हर केल्या आहेत. जर 21,600, 21,500 या लेव्हलला पुट बाय केलेले दिसतात, पुटचा ओपन इंटरेस्ट दिसतो आणि त्याचप्रमाणे 22,000चा कॉल आहे, म्हणजे 21,600च्या जवळपास कुठे निफ्टी मिळाला तर खरेदी करायचा आणि 22,000च्या अलीकडे विकायचा, अशी एक पोझिशन जिथपर्यंत 22,000 येत नाही तिथपर्यंत आपल्याला घेता येऊ शकते. बँक निफ्टीमध्ये मात्र तेवढे रोल ओव्हर्स दिसले नाहीत. आज दुसरा गोंधळ म्हणजे सरकारची बैठक आहे. पेट्रोल आणि डिझेलच्या किमती 10 रुपयांनी कमी केल्या जाणार आहेत. त्याचा वेगवेगळ्या प्रकारचा परिणाम होऊ शकतो.
टू व्हीलर, थ्री व्हीलर, महागाई महागाई तेवढ्या प्रमाणात कमी होईल. म्हणजे सगळ्या अँगलनी वेगवेगळ्या त्रिज्या म्हणूया आपण त्याला मिळू शकतात. त्याच्यामध्ये HPCL, BPCL या ऑइल मार्केटिंग कंपनी ज्या आहेत त्यांचे शेअर पडू शकतात, कारण त्याचा काही प्रमाणात भार या कंपन्यांना सोसावा लागेल. सरकारसुद्धा काही प्रमाणात याचा भार सोसेल, पण आता त्यांचं प्रमाण काय ठरतंय त्याच्यावर अवलंबून आहे. कारण क्रूडचा भाव 83-84 होता त्यावेळेला या सगळ्या कंपन्यांना त्याचा फायदा मिळालेला आहे. त्यांचं पूर्वीचं जे क्रूड त्यांनी कमी भावात खरेदी केलं होतं ते विकता आलेलं आहे. आत्ता भाव आलाय खाली 79च्या जवळपास आहे. त्यामुळे हा जो स्प्रेड आहे त्या स्प्रेडचा विचार करता खूप परिणाम होऊ नये, तरीसुद्धा आज मात्र हे शेअर मंदीत राहण्याची शक्यता आहे. भाव कमी झाला की व्हॉल्यूम वाढतं, व्हॉल्यूम वाढलेल्याचा एक वेगळा फायदा या कंपन्यांना मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे हे सगळे अँगल विचारात जरी घेतले तरी HPCL, BPCLवर परिणाम होऊ शकतो, हे मात्र आजच्या मार्केटमध्ये लक्षात घेण्यासारखं आहे. मेड प्लस याच्यामध्ये मंदी राहील, कारण त्यांचं लायसेन्स जे आहे ते ड्रग कंट्रोल ॲडमिनिस्ट्रेशननी 7 दिवसासाठी सस्पेंड केलं आहे, तर याच्यामध्ये मंदी राहू शकते. लेमन ट्री मसुरी येथे नवीन हॉटेल काढताय, त्यामुळे तेजी राहील. सुंदरम क्लेटनचे आज लिस्टिंग आहे, तर त्याकडे आपल्याला लक्ष द्यावं लागेल. फॉरेन इन्व्हेस्टर्सची खरेदी आहे 4,358 कोटींची, त्यामुळे फॉरेन इन्व्हेस्टर्स लार्ज कॅपमध्ये गुंतवणूक करतात, तर लार्ज कॅपमध्ये तेजी राहण्याची शक्यता आहे. डोमेस्टिक इन्व्हेस्टर्सची खरेदी अगदी मामूली आहे, 136 कोटीची. PCR 1.30 आला आहे, आधी PCR 1.43 होता.
आणि क्रूड 77च्या लेवलवर आले. टाटा कन्झ्युमर, टाटा कॉफी आणि टाटा ब्रिव्हरेजेस यांचं एकत्रीकरण व्हायचं होतं, तर 1 जानेवारीपासून टाटा कॉफी किंवा टाटा ब्रिव्हरेजेस हे शेअर दिसणार नाहीत, फक्त टाटा कन्झ्युमर दिसेल. IndusInd Bank, IDFC First Bank, RBL Bank आणि फेडरल बँक या चारही बँकांमध्ये ICICI प्रूला 9.95% स्टेक घ्यायला परवानगी दिली आहे. त्यामुळे या चारही बँकांमध्ये तेजी राहण्याची शक्यता आहे. IndusInd, IDFC First, RBL आणि फेडरल बँक. स्वान एनर्जी ही 4,000 कोटी रुपये गोळा करणार आहे. सॅटिन क्रेडिट केअर हिने छोट्या लोनसाठी कर्नाटक बँकेबरोबर को लेंडिंग ॲग्रीमेंट केलं आहे. त्यामुळे सॅटिन क्रेडिट केअर आणि कर्नाटक बँक दोन्हीही शेअरमध्ये तेजी राहू शकते. इनोव्हा कॅपटॅब ही फार्मा क्षेत्रातली कंपनी आहे, हिचं आज लिस्टिंग होईल. हा शेअर 448 रुपयाला दिला होता. 9 क्रिप्टोकरन्सी वर सरकारने बंदी आणली आहे. त्याच्या ॲप जे होते त्याच्यावर बंदी आणली आहे. Roll over Crompton, Oberoi, Dabur, Manappuram, ICICI, Shriram Finance, Godrej Consumer, GNFC, AU Small Finance आणि दालमिया भारत या सगळ्यामध्ये 98%च्या जवळपास रोल ओव्हर झाले आहेत. त्यामुळे या महिनाभरामध्ये या कंपन्या चालण्याची शक्यता आहे. तर आज कशा कशात तेजी राहील? तर DCB Bank, Equitas Small Finance Bank, JK Paper, IndusInd Bank, ICICI Pru, Sona Comstar. आता टेस्लाची फॅक्टरी गुजरातला येणार आहे. व्हायब्रंट गुजरातमध्ये त्याची घोषणा होण्याची शक्यता आहे. तर टेस्लाशी ज्या कंपन्या संबंधित आहेत त्यांच्या कंपन्यांमध्ये तेजी येऊ शकते. ITC, ask हे सुद्धा टेस्लाच्या संबंधातच आहे. Ask automotive, JSW steel, Ashok Leyland, ICICI Pru, Tata Motors, Borosil. टेक्निकलदृष्ट्या बोरोसिलकडे लक्ष दिलं पाहिजे. Federal Bank, IDFC First Bank, Sun Pharma, Zee Entertainment, Larsen and Toubro, Swan Energy, United Breweries. काल सुलामध्ये चांगल्या प्रकारची तेजी होती. Satin Credit Care, Lemon Tree Hotel, GAIL, Indiabulls Housing Finance, Zydus Wellness. Indiabulls Housing Finance हा वायदे बाजारातून बाहेर पडतोय. एकदा शेअर वायदे बाजारातून बाहेर पडला की त्याच्यात शॉर्ट पोझिशन घेता येत नाही. जमुना ऑटो, रेलटेल. रेलटेलला साऊथ सेंट्रल रेल्वेकडून 120 कोटीची ऑर्डर मिळाली. आरती सर्फॅक्टंट्स, व्हीनस पाईप हे आता पहिले प्लास्टिक पाईपमध्ये होते, आता स्टील पाईपमध्ये जाणार आहे. रत्नमणी मेटल हे सुद्धा पाईपमध्येच आहेत, पण ऑइलच्या संबंधात पाईप बनवतात. टाटा कम्युनिकेशन, मुथूट फायनान्स आणि गोदरेज कन्झ्युमर या शेअरमध्ये तेजी राहण्याची शक्यता आहे. पण HP, BP याच्यामध्ये म्हणजे ऑइल मार्केटिंग कंपन्यामध्ये मंदी राहण्याची शक्यता आहे. आणि कालचा आझाद इंजिनिअरिंग, तर काल त्या शेअरमध्ये चांगल्या पद्धतीने खरेदी झाली आहे. तरी पण मार्केटकडे लक्ष द्या. कधीकधी असं होतं की खूप पाऊस पडलाय, पण तो माझ्या शेताच्या काठी पडलाच नाही, माझ्या शेतात पडलाच नाही, मला मात्र लॉस झाला, कारण माझी निवड शेअरची चुकीची होती. असं मात्र होऊ देऊ नका. काळजीपूर्वक काम करा. कधी कधी असं होतं की एखाद्या कंपनीची माहिती नसल्यामुळे मी शेअर विकून टाकतो आणि नंतर तो शेअर माझ्या भावाच्या दुप्पट पोचतो.
त्यामुळे थोडं वाचन करा, माहिती मिळवा आणि मग जो ट्रेड करायचा असेल तो ट्रेड करा, म्हणजे तुमचं नुकसान होणार नाही. नमस्ते.